नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळांतर्गत 2024मध्ये पोलीस भरतीसाठी जाहिरात आली ते बघा. तर नवीन काय अपडेट आलेले आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळांतर्गत 2024मध्ये जाहिरात आली ते बघा. तर बघा काय आदेश आहे. पुरुष सुरक्षा रक्षक कॉन्ट्रॅक्ट भरती नोंदणी प्रक्रिया 2025 उमेदवारासाठी सूचना देण्यात आलेल्या आहे. तर कधी अपडेट आलेले बघू शकता, 20/11/2025ला अपडेट आलेले. काय सूचना आहे बघू शकता, काय आदेश आलेले आहे. उमेदवाराची दिनांक निहाय यादी महामंडळाने दिलेल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. उमेदवारांनी दिनांक निहाय यादीप्रमाणे सकाळी 9:30 वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी आझाद मैदान पोलीस क्लब येथील प्रेरणा हॉल, आझाद मैदान पोलीस ठाणेजवळ, मुंबई येथे हजर राहावे. दुपारी 2च्या नंतर उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही, कृपया याची नोंद घ्यावी. बघा, 2च्या नंतर तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाहीये. खाली बघू शकता, भरती नोंदणी प्रक्रियेसाठी उमेदवारांना स्वखर्चाने हजर राहावे. तसेच भरती नोंदणी प्रक्रिया केंद्रावरती उमेदवारांसाठी कोणतेही व्यवस्था महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून केली जाणार नाहीये. आणि भरतीच्या वेळेस नातेवाईकांना प्रवेश दिला जाणार नाहीये, फक्त उमेदवारांनीच प्रवेश दिला जाणार आहे, लक्षात घ्या. खाली बघू शकता काय अपडेट आहे. उमेदवारास दिलेल्या दिनांकापासून अपवादात्मक परिस्थितीत इतर तातडीचे काम भरती नोंदणी प्रक्रियेस हजर राहणे शक्य नसल्यास त्या कारणानुसार ते प्रसिद्ध केलेल्या यादीतील दुसऱ्या कामकाजाच्या दिवशी ते हजर राहू शकतात. परंतु दिनांक 5/11/2025 रोजी शेवटचा दिवस असून त्या दिवशी गैरहजर राहिल्यास त्यानंतर पुन्हा प्रवेश दिला जाणार नाही व भरती नोंदणी प्रक्रिया 2025 करता विचार केला जाणार नाही. खाली बघू शकता कोणते कोणते तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. बघा, ही सर्व तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. बघू शकता काय अपडेट आहे. भरती नोंदणी हजर राहणाऱ्या उमेदवारांनी खालील कागदपत्राच्या मूळ प्रती व छायांकित प्रती सोबत आणाव्यात. बघू शकता तुम्हाला डॉक्युमेंट कोणते कोणते पाहिजे. SSCचं बोर्ड प्रमाणपत्र, 12वीचं पास गुणपत्रिका व प्रमाणपत्र, जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, वाहन चालवण्याचा परवाना असल्यास, संगणकाचे ज्ञान असल्याचे प्रमाणपत्र व इतर उच्च शैक्षणिक प्रमाणपत्र. तर खाली बघा काय अपडेट आहे. पोलीस भरती सन 2022-23 मध्ये मैदानी व लेखी परीक्षेत हजर राहिल्याबाबतची प्रवेशपत्र सोबत आणावेत. तर खाली बघा, सर्वात महत्त्वाचं पॉईंट काय बघू शकता तुम्ही इथं. शासनाचा सर्वसाधारण नियम विचारात घेता सन 2022-23च्या पोलीस भरतीच्या वेळी अर्ज दाखल करण्याचा अंतिम तारखेस म्हणजेच 31/3/2024 रोजी 23 वर्षापर्यंतचा वयोमर्यादा असलेल्या उमेदवारांना महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळच्या सुरक्षा रक्षक भरतीसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. 33 वर्ष वयापेक्षा जास्त वय असणाऱ्या उमेदवारांना भरती नोंदणीत अपात्र ठरवण्यात येईल. बघू शकता, 31/3/2024 रोजी 33 वर्ष तुमचं कंप्लीट पाहिजे. खाली बघू शकता काय, जे उमेदवार 31/3/2024 रोजी वय 33 वर्ष पूर्ण या वयोमर्यादापर्यंत असतील त्यांना भरती नोंदणीसाठी पात्र ठरवण्यात येईल. 33 वर्ष वयापेक्षा जास्त वय असणाऱ्या उमेदवारांना अपात्र ठरवण्यात येणार आहे. याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. जे उमेदवार 18 ते 33 वर्ष वयाच्या मर्यादेत बसत असतील त्यांनीच ऑनलाईन फॉर्म भरावा. बघा काय अपडेट आहे. ज्यांचं 33 वर्ष कंप्लीट आहे, समजा 31/3/2024 पर्यंत ज्या कॅन्डिडेटचं 33 वर्ष कंप्लीट आहे अशाच कॅन्डिडेटनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे आणि अशाच कॅन्डिडेटना तिथं हजर राहायचं आहे. नाहीतर अदर जर तुमचं 33 वर्ष क्रॉस असेल अशा कॅन्डिडेटला तिथं घेतले जाणार नाही आहे, अपात्र ठरवण्यात येईल. तर खाली बघू शकता तुम्ही, पुरुष उमेदवार भरती नोंदणी प्रक्रियेवेळी हजर होणाऱ्या पुरुष उमेदवारांची पुरुष पोलीस शिपाई यासाठी असणाऱ्या उंचीचे निकषाप्रमाणे किमान 165 सेंटीमीटर उंची व छाती न फुगवता 79 सेंटीमीटर पाहिजे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आता जे 20,000 वेटिंग लिस्ट जाहीर करण्यात आलेले मित्रांनो, त्यांसाठी बघा, उमेदवारांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवरून संदेश देण्यात आलेल्या mssc.co.in application.index.php ही लिंक ओपन करून तेथे दिलेल्या फॉर्म ऑनलाईन व्यवस्थित भरणे आवश्यक आहे. सदर लिंक ओपन केल्यावर प्रायव्हसी पॉलिसी यावर क्लिक करून तेथील दिलेल्या सूचनाप्रमाणे फॉर्म काळजीपूर्वक भरण्यात यावा. तसेच फॉर्ममध्ये दिलेल्या जागी स्वतःचे अलीकडील काळातील रंगीत छायाचित्र व सही अपलोड करावा. तसेच मुद्दा क्रमांक 7 1 ते 7 मध्ये सर्व आवश्यक कागदपत्रे दिलेल्या जागा अपलोड करावी. नाव, वडिलांचे नाव, आडनाव, जन्मतारीख व इतर काही बदल असल्यास त्याचप्रमाणे राजपत्रक जोडण्यात यावे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर फॉर्म सबमिट करण्यात यावा. तसेच नोंदणीच्या दिवशी येताना फॉर्म प्रिंट काढून सोबत आणावी. तसेच सर्व संबंधित मूळ कागदपत्रे सोबत आणावी. बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे, ज्या कॅन्डिडेटचं आता वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे मित्रांनो, तर त्या कॅन्डिडेटला बघा तुमच्या मोबाईलवरती एक लिंक आले असेल, ते लिंक ओपन करायची आहे. ते लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला ते पूर्ण फॉर्म सबमिट करायचं आहे ऑनलाईन पद्धतीने आणि त्याची प्रिंट काढून तुम्हाला सोबत घेऊन जायची मित्रांनो, तरच तुम्हाला पात्र ठरवण्यात येईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस, नाहीतर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल. हे लक्षात राहू द्या, हे तुम्हाला आवश्यकच आहे. हे प्रिंट तुम्हाला काढावंच लागणार आहे. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून बघा, तुम्हाला ऑनलाईनवरती फॉर्म भरायचा आहे बघा, म्हणजे तुमच्या टेक्स्ट मेसेजला एक मेसेज आलेला असेल, नाहीतर तुम्ही मेल पण चेक करू शकता. इथं पोस्ट दिलेलं आहे, तुम्हाला टेक्स्ट मेसेज आलेला असेल किंवा मेलवरती तुम्ही चेक करू शकता, तो जो तुम्ही मेल ID दिला असेल तो. तर टेक्स्ट मेसेज ओपन करा, त्याच्यावरती ही लिंक ओपन करा. लिंक ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला ते फॉर्म भरायचं, सर्व डिटेल्स तुमची. त्यानंतर त्या फॉर्मची प्रिंट काढायची आणि ती सोबत घेऊन जायचं आहे. बघा खाली दिलेलं बघा, जे उमेदवार नोंदणीसाठी हजर राहताना दिलेल्या लिंकवर फॉर्म भरलेला नसल्यास व येताना त्याचे प्रिंट व मूळ कागदपत्रे सोबत न आणल्यास त्यास अपात्र समजण्यात येईल व त्याची नोंदणी होणार नाही, याची नोंद घ्यावी. बघा मित्रांनो, ही प्रिंट म्हणजे हे फॉर्म तुम्हाला हे लिंक ओपन करायची, सर्व डिटेल्स भरायचे, त्याची प्रिंट काढायची आणि सर्व मूळ कागदपत्र तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे मित्रांनो. हे लक्षात राहू द्या, मिस करू नका. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरच आहे, 25/11/2025 पासून स्टार्ट होत आहे मित्रांनो. सर्व डिटेल्स चेक करून घ्या.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.